गेल्या दहा वर्षात ठेकेदारांना पोसण्याचं काम आमदार प्रकाश आबिटकर यांनी केलंय. भ्रष्ट आणि गद्दार आमदारांना धडा शिकवण्याची वेळ आली आहे. या निवडणुकीत त्यांना त्यांची जागा दाखवूया, तसंच ही निवडणूक आपण लढणार आणि जिंकणारच असा विश्वास के पी पाटील यांनी व्यक्त केला. शेळेवाडी इथं कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात ते बोलत होते.
कसबा वाळवे जिल्हा परिषद मतदारसंघातील के पी पाटील गटाच्या कार्यकर्त्यांचा मेळावा शेळेवाडीमध्ये झाला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आणि उबाठा गटाचे कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. गोकुळचे संचालक किशन चौगले यांनी महाविकास आघाडीची उमेदवारी के पी पाटील यांनाच मिळणार असल्याचा दावा केला. तर माजी आमदार के पी पाटील यांनी विद्यमान आमदारांवर टीकास्त्र सोडलं. आता लोकांनी परिवर्तन करण्याचं ठरवलं असून विकास कामांचं वाटोळं करणाऱ्या आमदारांना बदलायचा निर्णय लोकांनी घेतलाय. आमच्या काळात विकास कामात कमिशन नसायचं, त्यामुळं कामं दर्जेदार व्हायची. मात्र गेल्या दहा वर्षात ठेकेदारांशी मिलीभगत करून कामाचा दर्जा घसरला आहे. त्यामुळे या निवडणुकीत त्यांना त्यांची जागा दाखवूया. ही निवडणूक मी लढणार आणि जिंकणारच असा विश्वास के पी पाटील यांनी व्यक्त केला. मेळाव्याला धैर्यशील पाटील, राजेंद्र पाटील, उमेश भोईटे, फिरोज खान पाटील, फतेसिंह पाटील, अशोक चौगुले, शरद पाटील, राजू भाटळे, नाना पाटील, सर्जेराव यादव यांच्यासह राष्ट्रवादी आणि उबाठा गटाचे कार्यकर्ते उपस्थित होते.